परळीचा भाग तुम्ही पूर्ण करणार आहे, काय सांगाल?
परळीची जनता ही सुज्ञ जनता आहे. गेली मागील 8 दिवसापासून परळी मी बघतोय. ज्या दिवशी आमच्या संध्याताई देशमुख यांची नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर झाली आणि बाकी नगरसेवकाच्या उमेदवारी जाहीर झाल्या, तेव्हापासून परळीतल्या जनतेमध्ये आजचा उत्साहाचं वातावरण आहे. परळीची जनता बदल करू इच्छिते. परळीच्या जनतेनं ही निवडणूक हातात घेतल्यासारखं चित्र आता परळीत दिसतंय. कारण लोकसभेच्या निवडणुकीसुद्धा बघा, बीड जिल्ह्यातल्या जनतेनं लोकसभेची निवडणूक हातात घेतली, त्याचा रिझल्ट काय आला तर यांचं 15-20 वर्षाची सत्ता उलटून टाकायचं काम या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं केलं. त्यावेळेसुद्धा परळीच्या जनतेला बऱ्याच लोकांना मतदान करण्याचा अधिकारसुद्धा बजावता आला नाही. त्याचं कारण असं आहे की शाही बोटाला लाव की हकाल अशा पद्धतीचं काम, दादागिरी, गुंडगिरी, दहशत, ज्या ज्या नाही त्या गोष्टीचा वापर करून लोकांना मतदानास न येण्यासाठी खूप काही केलेलं आहे. त्याच्यामुळं परळीतल्या लोकांना एकच परळीच्या जनतेची इच्छा आहे की आज आमचं मतदान आम्ही स्वतः करणार आहोत, मतदानाचा अधिकार आम्ही बजावणार आहोत. ही परळी हे शहर पारतंत्र्यात आहे का स्वातंत्र्यात आहे का इंग्रजाच्या शाहीत हे कळत नाही, अशा पद्धतीची दहशत या परळीमध्ये होती. ते दहशत उलटून टाकायचं काम आमच्या सर्व इथलं नेतृत्व, जे राजेभाऊ जे आहेत ते आणि दीपक नाना आहेत, त्यांच्या पत्नी आता नगराध्यक्ष आणि आमचे सर्व नगराध्यक्षाची टीम आणि आमचे सर्व पदाधिकारी, आमचे वकील साहेब असतील, सर्व शहराध्यक्ष, तालुकाध्यक्ष, सर्व जी टीम आहे अगदी उत्साहानं या कामाला लागलेली. त्याच्यामुळे पार्टीचे प्रमुख म्हणून काम करत असताना पार्टीच्या सर्व प्रमुखांचा सुद्धा उत्साह आहे आणि जनतेचा सुद्धा उत्साह आहे की चिन्हसुद्धा आमचं जनतेला माहीत आहे. या तुतारी चिन्हानं लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा खूप प्रचंड प्रगती करून त्यावेळेस तरी पिपाणी होती, आणखी ट्रायम्फ असे 2 चिन्ह होते. आमचं लोकसभेच्या वेळेस चिन्ह एकदम छोटं केलं, फेंट केलं, काय काय नाही तेवढी कला केल्या, तरी पण लोकांनी त्यावेळेस हुडकून हुडकून मतं केले. जवळपास त्या पिपाणीला जो 56,000 मतं गेले, ट्रायम्पेटला 14,000 गेले, 70,000 हे, आणि बोगस किती केले त्याच्यावर तर बोलायचंच नाही, किती जणाला करू दिलं नाही तो विषय वेगळाच. त्याच्यामुळं काय विजय किती न होता तो लोकसभेचा हा विषय सोडा. त्याच पद्धतीचं राजकारण त्यांनी विधानसभेला सुद्धा केलं. विधानसभेला तर त्याच्यापेक्षा झापदर्शत केली. लोकसभेला त्यांच्या लक्षात आलं होतं की या लोकांनी या एरियामध्ये मतदान झालं नाही, या गटात या प्रभागात मतदान झालं नाही, आणि नानांचा किंवा त्यांच्या पाठीमागे राहणाऱ्या लोकांचा सुद्धा काय राग आहे, अरे आमचं मतदान तरी आम्हाला करू दे, आम्ही तुम्हालाच करणार. म्हणजे यांचा भरोसाच कुणावर नव्हता, जवळच्या माणसावर भरोसा नाही. हे कुणाचेच झाले नाहीत, हे परळीतले दोन्ही नेते यांच्या कुणाचेच झाले नाहीत, जनतेचे झाले नाहीत, त्यांच्या कार्यकर्ते झाले नाहीत, त्यांच्या घराचे नाहीत, म्हणजे घरातल्याचे सुद्धा नाहीत. त्याची फक्त स्वतःचा स्वार्थ साधणार आहेत. त्याच्यामुळे परळीतल्या जनतेनं सगळं काही ओळखलं आहे. आता परळीची जनता म्हणते तुम्ही तुमचा स्वार्थ साधा, आम्ही आमचा मकसद पूर्ण करणार. आणि परळीची जी नगर परिषद आहे ती एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या ताब्यात देणार आणि त्याच्यावर झेंडा लावणार असा या परळीच्या जनतेने निश्चय केलेला आहे.
एकीकडे पंकजा मुंडे बीडच्या सभेमध्ये म्हणतात की घड्याळ आणि तुतारी आपल्या हद्दपार करायची आहे आणि त्याच परळी शहरामध्ये त्यांच्याच गावामध्ये आज तुतारी, आज घड्याळ आणि बीजेपी एकत्र आहेत, काय सांगाल?
हे बघा, आदरणीय पंकजाताई या महाराष्ट्राच्या मंत्री आहेत, ते कुठं काय बोलतात. परळीत आलं की एक विषय, बीडमध्ये गेलं की तिसरा विषय, धारूरमध्ये गेलं की चौथा विषय, अंबाजोगाई चौथा. अरे तुमचं कमळ ज्या आदरणीय कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी जो पक्ष उभा केला, किती मेहनतीनं उभा केला, त्याचं कमळ चिन्ह आमच्या मित्रांनी 2012ला सांगितलं होतं की मी कमळ चिन्ह हद्दपार करणार. ते लोकसभेला केलं, ते विधानसभेला केलं आणि आता नगर परिषदला बी नाही. ही कमळ तुमचं इथं हद्दपार झालं, हिचं बघा. तुमच्या होम पिचला ज्या मतदारसंघात तुम्ही काही दिवस प्रतिनिधित्व केलं त्या मतदारसंघात कमळच नामोनिश झाले. आता कमळाच्या लोकांचे काय हाल आहेत ती तरी बघा. हे नाही बघतात ना दुसऱ्याच्याकडे बोट टाकून काय उपयोग होणार नाही. आमचा जो तुतारी वाजवणारा माणूस, हे जे चिन्ह आहे, हे चिन्ह तर कुठं हद्दपार होणार नाही, पण आमचा कुठलाही नगरसेवक सुद्धा हद्दपार होणार नाही. आमच्या सर्वाधिक नगर परिषद आमच्याच ताब्यात येतील, तुम्हाला 3 तारखेला कळेल. बघा, मी विश्वासाने एखादी गोष्ट ज्यावेळेस बोलतो ना त्यावेळेस मी आता विधानसभेच्या वेळेस कमी अधिक प्रमाण दिसत होतं, पण मी आज तुम्हाला ठामपणे सांगतो की नगर परिषद आमचा ह्या झेंडा लागणार आणि बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नगर परिषद आमच्या ताब्यात येणार. अंबाजोगाईसारख्या शहरात सुद्धा तुम्हाला चिन्ह नाही घेता आलं, तिथं आम्हाला कशाला बोलताय की तुमचं काय, तुम्ही बाजू तिथं बी कमळ हद्दपार. आम्ही तरी आमच्या 2 का होईना उमेदवार, 3 का होईना उमेदवार अंबाजोगाई तर आम्ही उभे केले. त्याच्यामुळं ह्या सर्व गोष्टीतून आपल्याला जर विचार करायचा झाला तर आपल्याला ताकदीनं आम्ही काम करत आहोत, आमचे सर्व पदाधिकारी, आमची टीम करतायत आणि लोकांचा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्याच्यामुळे आदरणीय ताई साहेब काय म्हणतात त्याच्याकडे जास्त गांभीर्यानं बघायची गरज नाही. आता त्यांना जिल्हाच गांभीर्यानं बघत नाही हो. जिल्ह्यात निवडून कुठे यायचं तिथं दाखवा एकदा. उद्या आयतं मिळाले पद म्हणून त्याच्यावर त्यांनी आता तेवढं बोलायला एवढा मोठा नेता नाही, पण ते जर असं आमच्यावर टीका टिप्पणी करत असतील त्यांना खासदार म्हणून उच्च पदावर तर आहे, ठीक आहे, त्यांनी माझी लायकी काढली, प्रारब्ध काढला, काय काय काढलं, पण तरी जनतेनं दाखवली माझी लायकी काय.
बाप्पा, मैत्रीपूर्ण सुरू झालेली लढत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची आज कुठेतरी एका टोकाकडे जात आहे. अनेक आरोप वेगवेगळ्या सभेतून होत आहेत.
बघा, मी कुठेही मित्रपक्ष जे आमच्या महाविकास आघाडीमध्ये असणारे, इंडिया घटक पक्षामध्ये असणाऱ्या कुठल्याही एखाद्या पक्षावर आरोप केला नाही, टीका केली नाही.
हे समोरून सुरू आहे.
ते बोलू तर द्या, टीका केली नाही, त्याच्यामुळे ते काय बोलतात त्यांना उत्तर मी देणार नाही. कारण ही निवडणूक नगर परिषदची आहे, वेगळ्या वेगळ्या निवडणुकीत वेगळे वेगळे समीकरण असतात. आता त्यांचाही उत्साह असा खूप चांगला झालेला आहे. आता त्यांना कुठून चार्जिंगची चावी आहे मला माहीत नाही, त्याच्यामुळे मी कशाला बोलू. आता कोण कोण कधी कसं होतंय, संध्याकाळी कोण पांघरून घेतंय, दिवसा कोण बाहेर येते, त्याच्यावर मी का बोलू. त्याच्यामुळे माझ्या मित्रपक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्यावर, कुठल्याही नेतृत्वावर मला टीका टिप्पणी करायची नाही. त्यांना माझ्यावर, माझ्या पक्षावर काय करायची त्यांनी राजरोस करू दे. आम्ही आमचे ताकदीने लढतो आहोत आणि आम्ही कोणालाही सोडलं नाही. आम्ही शिवसेनेच्या सुद्धा सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेतलं. 2 जागा आमच्या तिथं गेल्या खाली, कारण त्यांना सोडल्या म्हणून.
तिसरी जागा सुद्धा त्यांना सोडलेली, आम्हाला तिथं गडबडीने फॉर्म भरताना आमची सही झाली नाही, ती सुद्धा त्यांच्यामुळे गेली. मी एवढं सुद्धा सांगितलं की 3-4 जागा म्हणले, 3 जागा द्या देऊ आपण, रिड्रॉलच्या दिवशी एका दुसरी बघूया, 13 तुमच्या फायनल आणि तुम्हाला 12तली द्यायची का इकडं 7मधली द्यायची ह्याच्यावर चर्चा करूयात, तुम्ही फॉर्म भरा, गडबड आहे आता फॉर्म भरायची वेळ नाही. मी त्या दिवशी आलेलो, पण त्यांनी हो म्हणले आणि पुन्हा वेगळंच झालं. त्याच्यामुळं त्यांचं आलं असेल काय त्यांच्या त्यांच्या मनात काय आलं मला माहीत नाही, आणि का झालं किंवा चुकून झालं असेल त्यांच्याकडून झाला विषय झाला, त्याच्यावर मला काही टीका टिप्पणी करायची नाही. आज आम्ही सर्व मित्रपक्ष जे महाविकास आघाडीचे आहेत त्यांच्या वतीचा खासदार आहे, जरी माझ्या पक्षाचा असलो त्यांनी मला लोकसभेला मदत केली, त्यांचे आभार आहेत, त्याच्यावर मी काही बोलणार नाही.
शहरात अनेक नेते सध्या पक्ष बदलत आहेत. काही दिवसापूर्वीच परभणीत टीपी सर शिवसेनेत गेले. रात्रीची ताजी बातमी की फुलचंद कराड यांनी शिवसेना जॉईन केली. काय म्हणाल या समीकरणाला?
पृथ्वी गोल आहे एवढंच उत्तर काफी आहे. मला याच्यापेक्षा जास्त काही बोलावं असं वाटत नाही.
बाप्पा, शेवटचा प्रश्न, ज्याप्रमाणे आपण आता दहशतीचा उल्लेख केला त्याच आष्टीमध्ये काल रात्री शरद पवार गटाच्या जे प्रमुख आहेत राम खाडे यांच्यावर हल्ला झालेला आहे.
हे बघा, आमचा आष्टी विधानसभा मतदारसंघाचा अध्यक्ष राम खाडे यांच्यावर भ्याड हल्ला रात्री 11-12च्या सुमारास झाला. याची मी पहिल्यांदा निंदा करतो, याचा निषेध करतो, कारण हा आमचा एवढा संघर्षवादी कार्यकर्ता आहे, याच्यावर का हल्ला झाला याचा आणखी मला काही कळलं नाही. कारण मला सकाळी जेव्हा बातमी कळली, रात्री पण कळलेली नाही, कारण रात्री मी 2:30 वाजेपर्यंत जागा होतो, पण मला ती काही माहिती किंवा कोणाचा फोन आलेला नाही, कुठेही मला त्याची तर तरी सकाळी मी घरी येऊन निघाल्यानंतर अंबाजोगाईच्या आसपास आल्यानंतर मी फेसबुकला वगैरे त्याचे मला दाखवलं गेलं आणि ती मला कळली बातमी. तेव्हापासून मी त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्नही केला, 4-2 जणांना फोन केले पण त्यांचा कॉन्टॅक्ट माझा होऊ शकला नाही. त्याच्यानंतर मी SPशी बोललो, तिथल्या PIशी बोललो आणि ते तपासी करतायत, याच्या पाठीमागं जे कोण आहे याचा आम्ही तपास करू आणि जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई करू असा शब्द मला SP साहेबांनी दिलेला. आणि मला वाटतं SP त्या घटनेकडे स्वतःही जातो बोललेले, त्याच्यामुळे ते आता गेलेही असतील, मी आणखी त्याची माहिती घेतलेली नाही, पण SP स्वतः ते म्हणजे मी लक्ष घालणार. एवढंच नाही तर मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांना सुद्धा मी पत्र देणार आहे, आज संध्याकाळपर्यंत पत्र देतो आणि त्याची चौकशी झाली पाहिजे याची मागणी करणार.
आपण तर म्हणजे जवळपास पूर्ण प्रभाग फिरून काढतात, पिंजून काढतात, परंतु एखाद्या मोठ्या नेत्याची काही परत सभा होईल?
प्रयत्न करतोय आम्ही, पण आता कसं आहे, आमच्याकडे जिथं जिथं मोठे नेते त्यांच्याही त्या जिल्ह्यामध्ये हे आहेत, त्याच्यामुळेच आमच्या पक्षाचं धोरण असं आहे की तुम्हीच खासदार आहात, खासदार आमदार जिथं असतात तिथं तुम्ही सर्वजण ज्या त्या पद्धतीनं तिथं हे करा. आता तुम्हाला खासदार वाटत नाही, मलाही मी खासदार वाटत नाही, त्याच्यामुळं मी आहे, पण मी खासदार आहे, त्याच्यामुळं मी बहुतेक इथं आहे कंटिन्यू. आता एखाद्या मोठा वरचा राज्य पातळीवरचा नेता येण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, वेळ मिळाला तर येईल, कारण काय एखादी गोष्ट बोललं आणि पुन्हा एखादा नेता नाही आला तर पुन्हा पुन्हा त्याचा काहीतरी आम्हीच ह्यांना येऊ दिलं नाही असं म्हणायला बसली. परळीकर काय नेते, परळीच्या परळीकर म्हणजे दुसरे नाही, परळीचे अपोजिशनवाले नेते काय कधी बॉम्ब टाकतील इथं कुणा मीच कॅन्सल केली हो, मी येऊ दिलं नाही असं म्हणतात. त्याच्यामुळं बजरंग सोनवणेची काही कोणी कॅन्सल करू शकणार नाही. त्याच्यामुळे 30 तारखेला आमची पक्षानं सभा इथं ठेवली वाटतं, वकील साहेब बरोबर आहे ना? तर त्या दिवशी आम्ही आहेत, आणखी कोण नेता येण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि या 11th आवरला तुम्हाला कळेल की कोण येणार आहे.
Thank you.
Welcome. खूप खूप.